नमस्कार मेरे प्यारे मित्र हो, मी Shivaji Yamgar, numerology ग्राफॉलॉजिस्ट और सिग्नेचर तज्ञ. मित्र हो, आज सिग्नेचर सायन्स का एक दूसरा व्हिडिओ है. तर मित्र हो, आपल्याला सिग्नेचरचं नॉलेज व्हावं, आपली सिग्नेचर कशी असावी. भरपूर व्यक्ती, जवळजवळ 99% व्यक्ती आपल्या सिग्नेचर करताना मिस्टेक करतात, गलती करतात, त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतात. म्हणून हे एक सायन्स, एक प्रॉपर सिग्नेचर एक सायन्स आहे, एक प्रॉपर शास्त्र आहे. या शास्त्राचा मी गेले 12 वर्षापासून अभ्यास करतोय आणि नवीन नवीन डिटेल्स जे मिळतात त्या खरंच मानव जन्मासाठी, मानवासाठी, माणसासाठी खूप उपयुक्त आहेत. आपण जे समोर एक सही बघताय, आपल्या नावाचा पहिला लेटर आहे, नाव रमेश आहे. रमेशचं मी अल्फाबेट आर घेतलेला आहे आणि रमेश काय करतो, आपल्या सहीला राऊंड मारतो, म्हणजे सर्कल करतो, आर काढतो आणि सर्कल करतो. याचा मतलब काय झाला, रमेशनं एक सर्कलच्या माध्यमातून स्वतःला एक कैद केलं, समाजापासून दूर राहायचा प्रयत्न केला. अशी व्यक्ती जे आहे, जी साधनं त्याला उपलब्ध, त्या साधनामध्येच तो सुखी राहायचा प्रयत्न करेल, जास्त मेहनत घेणार नाही किंवा एखादं काम करायला गेला तर अशा व्यक्तीचा आत्मविश्वास कमी असतो. त्याला वाटेल की मला हे जमेल की नाही जमेल आणि हा समाजापासून लांब राहायचा प्रयत्न करतो, हमेशा पाठीमागे राहतो, पुढं जात नाही. तर मित्र हो, आणि अशा व्यक्तीला शक्यतो कोर्ट के जेल योगचे संबंध बनतात. डबल सर्कल असेल नक्की तुम्हाला जेल यात्रा करावी लागते. तर मित्र हो, कोणीही आपल्या नावाच्या पहिल्या लेटरला सर्कल करायचा नाही.
दुसरी गोष्ट मी आज सिग्नेचरच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या सिग्नेचरमध्ये आपण दोन डॉट घेतो. डॉट म्हणजे काय आहे? डॉट म्हणजे शनी महाराजला तुम्ही आमंत्रण केलंय. शनी हा एक क्रूर ग्रह आहे, दानव ग्रह आहे. शनी तुम्हाला मेहनत करून घेतो आणि फळ कमी देतो. तुमच्या कामामध्ये अडचणी आणतो, काम डिले करतो आणि मेहनत खूप करून घेतो आणि फळ फार कमी देतो. म्हणून समोरची सही आहे दोन dot is a short term signature. म्हणून आपल्या सिग्नेचरमध्ये दोन डॉट आणायचे नाहीत. तिसरी गोष्ट, आपण सिग्नेचर करताना आपलं कुठलंही लेटर सिग्नेचरचं कट करायचं नाही. आता मी रमेश ही सिग्नेचर समोर दिसत आहे. रमेशनं आर काढला, सर्कल केला आणि सरळ खालचा पायचा म्हणजे अल्फाबेट आरला कट करून पुढे त्याला लिखाण केलं रमेश. तर अशा व्यक्तींना हमेशा पायाला तकलीफ होणार, पायाला दुखापत होईल, अपघात होईल, पायाची हाडं मोडतील किंवा सर्जरी होईल किंवा हमेशा दुखापत होईल, छोट्या छोट्या गोष्टीतून पायाला तकलीफ होईल. म्हणून आपल्या स्वतःच्या लेटरला कधीही कट करायचं नाही. तर मित्रांनो, सिग्नेचर करताना प्रत्येकाची सिग्नेचर वेगवेगळी असते. ग्राफॉलॉजीच्या नुसार सगळ्यांची एक सिग्नेचर येईल, परंतु सिग्नेचर सायन्सच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली सिग्नेचर कशी असावी. आपली सिग्नेचर करताना आपलं कमीत कमी नावाचं पहिलं लेटर असलं पाहिजे किंवा नाव पूर्ण आपलं स्वतःचं नाव असेल ते पूर्ण असावं, नसेल तर कमीत कमी नावाचं पहिलं लेटर वाचता आलं पाहिजे.
आणि आपल्या नावाच्या पहिल्या लेटरला कुठेही कट करायचं नाही, सर्कल करायचा नाही. पहिलं लेटर म्हणजे आपण स्वतः आहात, म्हणून पहिलं लेटर लिहिताना, सिग्नेचर करताना कधी पण कॅपिटलमध्ये लिहायचं. सेकंड लिपीमध्ये, छोट्या लिपीमध्ये स्मॉल लेटर लिहायचं नाही. जर तुम्ही स्मॉल लेटरने सुरुवात करत असाल तर जगाची कामं आपल्याला करावी लागतात. आपला जो काम आत्मविश्वास असतो तो आपल्याकडे नसतो. आपल्याकडे एखादी जागेची म्हणजे अधिकार असेल पण आपण तो योग्य प्रकारे त्या अधिकाराचं पालन करू शकत नाही किंवा दुसरे लोक आपलं वर्चस्व मान्य करत नाही. म्हणून नावाच्या पहिला लेटर हे तुमचं मोठे असले पाहिजे इतर अल्फाबेटच्या मानानं आणि ते कॅपिटल असलं पाहिजे. तर मित्रांनो, मी आज जे सांगितलंय तुम्हाला ते कोण कोण व्यक्ती तुमच्या सिग्नेचरमध्ये ह्याप्रमाणे नाव लिहित आहात किंवा तुम्ही पहिल्या लेटरला कटिंग करत आहात किंवा पहिल्या लेटरला सर्कल करत आहात, आपण कॉमेंटमध्ये जरूर लिहा. मला नंबर आहे समोर आहे, त्या नंबरवरती कॉमेंटमध्ये आपण लिहा आणि मला व्हॉट्सअप तुमचे सिग्नेचर व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या सिग्नेचर योग्य आहे की नाही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर मित्र हो, आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायचं आहे. तर धन्यवाद मित्र हो. एक आज छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी भरपूर काय आहे. असेच नवनवीन व्हिडिओ ची माहिती मिळावती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. धन्यवाद. आपण आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. मला नंबर तुम्हाला माझ्याकडून जर कन्सल्टिंग हवा असेल, वास्तुशास्त्राचं कन्सल्टिंग हवं असेल, कुंडली बघायचं असेल, नाव तुमचं योग्य अंकावरती आहे की नाही, मोबाईल नंबर तुमचा योग्य अंकावर आहे की नाही, तुमची सिग्नेचर योग्य अंकावर आहे की नाही, किंवा तुमची वास्तूमध्ये काही प्रॉब्लेम असतील तरी रेमेडी वास्तू पैसे न हवे असेल तर समोर माझ्या नंबर, कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या नंबरवरती मला कॉल करायचा आहे, आपली अपॉइंटमेंट बुक करायची आहे. धन्यवाद. मी पुन्हा एकदा सांगतो, माझं नाव Shivaji Yamgar, vastu expert, numerology expert, mobile numerology expert, graphology expert आणि डाउजिंग एक्सपर्ट. तर धन्यवाद मित्र हो, नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त.